बघा, एक रक्कम सोळा वर्षात पाच पट होते, तीच रक्कम आठ वर्षात किती पट होईल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. एक रक्कम, उदाहरणार्थ एक रक्कम शंभर रुपये आहे. आता ही शंभर रुपये रक्कम सोळा वर्षात पाच पट होते, म्हणजे शंभरचे पाचशे होतात. मात्र हे होत असतानाचा व्याजदर काय हा प्रश्न मनाशी करा. मग प्रथमतः व्याजदर काढण्याचं एक सूत्र असं, शंभर कंसामध्ये पट वजा एक आणि भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. असं केल्यानं आपल्याला व्याजदर सापडेल. शंभर कंसामध्ये रक्कम सोळा वर्षात पाच पट होते, म्हणून पटीच्या ठिकाणी पाच वजा एक आणि भागीला ही मुदत सोळा वर्ष. असं केल्यानं आपल्याला व्याजदर गवसेल. लेकरांनो, शंभर कंसामधील ही वजाबाकी पाचातून एक गेला चार, छेदस्थानी सोळा. आता कंसातील चार शंभर सोबत गुणीला आहे सर, म्हणून हा गुणाकार चारशे आणि भागीला सोळा. हा भाग लेकरांनो पंचवीस न जातो, म्हणजे पंचवीस टक्के हा व्याजदर आम्हाला मिळतो. मग आता रक्कम शंभर आहे, आठ वर्षात शंभरचे किती होतील? पटीमध्ये उत्तर विचारलं. लक्ष द्या, इथं सूत्र लिहा, सरळ व्याज बराबर म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. या सूत्रान्वये प्रथमतः आपल्याला व्याज मिळेल. रक्कम शंभर आहे, आठ वर्षात किती पट होईल? मग आठ वर्षाचं या सूत्रा अन्वये आपल्याला व्याज मिळेल.
लक्ष द्या, ते व्याज या मुद्दलामध्ये टाका. रास किती होते यावरून शंभर ही रक्कम किती पट झाली याचा आपल्याला शोध लागेल. इथं म म्हणजे मुद्दल शंभर, व्याजाचा दर नुकताच गवसला पंचवीस टक्के आणि रक्कम आठ वर्षात किती होईल, किती पट होईल असा प्रश्न, मुदत सुद्धा दर्शवलेली आहे आणि छेदस्थानी शंभर, शंभरला शंभर गायब, पंचवीस गुणीला आठ, पंचवीस आठ दोनशे, हे काय हो? हे सरळ व्याज रुपयामध्ये गवसलेलं. आता मुद्दल अधिक व्याज बराबर रास हे राशीचं सूत्र आहे. मुद्दल गृहीत धरलेली शंभर रुपये रक्कम, व्याज दोनशे रुपये, ही बेरीज तीनशे रुपये, म्हणजे रक्कम आठ वर्षात शंभराची तीनशे व्हा लागली. म्हणजे किती पट व्हा लागली? शंभर तीनशे, याच्यामध्ये पट किती तर तिप्पट. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट ही माझी प्लेलिस्ट, तसेच मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याजातील चक्रवाढ व्याजातील फरक काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.